आषाढी एकादशी निमित्त सर्व भाविक भक्तांना आणि महाराष्ट्रातील जनतेला सैनिक समाज पार्टीतर्फे रामकृष्ण हरी. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून एक मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहिण्यात आले आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या मार्फत जी पूजा झाली काल, छत्रपती काल विठ्ठलाची पूजा झाली, त्याचा फोटो पेपरला व्हाय झाला आणि तो मी घेऊन त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहिलं. कारण सैनिक समाज पार्टी ही कोणत्याही पक्षाच्या विरुद्ध नाही, परंतु उमेदवाराच्या विरुद्ध नक्की आहे. Those are corrupted लोक आहेत, गुन्हेगारी स्वरूपाचे आहेत, प्रवृत्तीचे आहेत, वंशवादी आहेत, यांच्या मात्र सैनिक समाज पार्टी विरोधात आहे. आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टी ही महाराष्ट्रातील राजकारण स्वच्छ करण्याच्या मोहिमेला लागलेली आहे. महाराष्ट्रात संत गाडगेबाबा होऊन गेले, त्यांनी वर दिसणारा कचरा घाण केला, पण गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या मेंदूमध्ये असलेला कचरा घाण करण्याचं राहून गेलं आहे. ते ते सैनिक समाज पार्टी करणार आहे. फक्त वृथा वल्गना करणारे आहेत, टीका करणारे आहेत, ह्या पक्षाची टीका त्या पक्षाची टीका याचा व्यक्तिगत टीका करत बसलेले आहेत. ते सैनिक समाज party will not waste time for that. आम्ही आपला अमूल्य वेळ त्यासाठी खर्च करणार नाहीत. आम्ही फक्त आणि फक्त गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना या राजकारणातून हद्दपार करणार आहोत आणि त्याच्यासाठी सैनिक समाज पार्टी ideology आपण समजून सांगितली आहे. मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहून सांगितले की त्यांनी ओघाने एकदा नाना पाटेकरच्या मुलाखतीमध्ये म्हटलं होतं की जो निवडून येऊ शकतो त्याला आम्ही तिकीट देतो, मग तो कसाही असेल असं त्याचा अर्थ होतो. काळ्या पैशावाला असेल, बेहिशेबी बेहिशेबी मालमत्तावाला असेल किंवा गुन्हेगारी पर प्रवृत्तीचा असेल तरी त्याला हे तिकीट देतात. त्यासाठी मी स्मरण करून दिलं आहे, मुख्यमंत्री महोदयांना स्मरण करून देत आहे की तुम्ही महान आहात, कारण सैनिक कुटुंबाचा अपमान करणारे आमदार परिचारक यांचा तुम्ही राजीनामा घेतला होता, त्यावेळे पण तुम्ही मुख्यमंत्री होता, ही आठवण करून दिली आहे. आमचं पत्र डायरेक्ट पोस्टाने किंवा व्यक्तिगत जात नसतं. आमचं पत्र हे सर्व समाजाला धरून जात असतं, सर्व समाजाला ज्ञात होण्यासाठी जात असतं. सर्व समाजाला माहिती व्हावं की सैनिक समाज पार्टीने कोणता पत्र व्यवहार केला आहे, जेणेकरून आम समाजाच्या नागरिकांना सैनिक समाज पार्टीची ideology ज्ञात होत असते. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची विचारधारा ही आम्ही प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवली आहे, मुख्यमंत्री महोदयांना पोहोचवलेली आहे. कारण महाराष्ट्र फक्त म्हणून चालणार नाही की बिहारच्या पुढे चालला आहे. बिहारच्या पुढे गुन्हेगारी मध्ये बिहारच्या पुढे जात आहे. तर आपण काय करायचं? आपण काय नुसतं पोस्ट व्हायरल करून जमणार नाही. आज एक पोस्ट आलेली आहे, मुंबई ही परप्रांतीच्या ताब्यात गेली आहे. परप्रांतीच्या ताब्यात गेली आहे तर तुम्ही काय करता? तुम्ही फक्त लेख लिहून नाही चालणार नाही. अशा विचारधारेच्या लोकांनी एकत्र यायचं आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या ideology सामील व्हायचं आहे. सैनिक समाज पार्टी आयडिओलॉजी ही सर्वांच्या हितासाठी आहे, कोणाचा द्वेष न करता हित करणारी आहे आणि याचा प्रत्यय येणार आहे. कारण कारण सैनिक समाज पार्टीला आम समाजातील नागरिक जोडत चालला आहे, त्याचं प्रत्यय आले आहे. तुकाराम डफळ यांना तिसऱ्या क्रमांकाचं मतदान झालं, यावरूनच सैनिक समाज पार्टीला लोक जोडत चालले आहेत, मान्य करत आहेत. आणि याचा प्रत्यय जे तुकाराम डफळचं उदाहरण समोर केलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ज्यांना तिकीट मिळणार नाहीत पण ते सज्जन आहेत, अशा लोकांना आम्ही आमंत्रित केलं आहे. आता अहिल्यानगरच्या मनपा निवडणुकीमध्ये जे आव्हान केलं आहे, अडुसष्ट उमेदवारांना बोलावलं आहे, ते येणार आहेत, कारण ते आर वेटिंग, आता सध्या वाट पाहतात कोणाचं तरी तिकीट मिळेल म्हणून. परंतु तुम्ही सज्जन आहात म्हणून तुम्हाला त्यांचं तिकीट मिळणार नाही याची आम्हाला खात्री आहे, म्हणून तुम्ही आमच्याबरोबर येणारच आहात याची पण आम्हाला अपेक्षा नव्हे खात्री आहे. म्हणून या सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी ही सामान्य माणसापर्यंत पोहोचण्याचं कार्य या सोशल मीडियाद्वारे आम्ही केलेलं आहे. आणि ह्या सोशल मीडियाचा पत्र जर आम्ही एखाद्या व्यक्तीला लिहिलं तर त्याचं वाचन होतं, कारण समाजाला वाचण्याची एक सवय आम्ही लावलेली आहे. किंवा आमचे जरी टीकाकार असले तरी ते वाचणार आणि आमचे चाहते तर वाचणारच वाचणार, कारण हा व्हिडिओ हा हा लेख महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकापर्यंत जात आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक सज्जन व्यक्ती या सैनिक समाज पार्टीच्या ideology जोडत चालला आहे. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेचे आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या वारकऱ्यांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या ideology विजय असो.